पण सत्या मला खूप शांत, सॉफ्ट वाटतो.
सत्य माझा ना खूप गुड बॉय आहे तो. म्हणजे मला कधीतरी वाटतं ना, तो आजकालच्या सोसायटीत ना तो मिसफिट आहे.
हं.
He is a good guy. त्याला वाईट कोणाचं अं, हे करत नाही. त्याला काही झालं तर तो इमोशनल होतो आणि तो भयंकरच म्हणजे अं, आहे तो साधा आहे, साधा आहे. आणि त्याचं थोडंसं आधी अं, शाळेत त्यात एक ए डी एच डी आहे त्याला, त्यामुळे त्या अं, त्याला अं, ब- ब- काय म्हणतात त्याला, शिकण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम यायचा ए डी एच डी असल्यामुळे ते.
हं. हं.
अं, पण तो खूपच भोळा आहे बा. मला तर कधी कधी हे वाटतं की ना, is is not a soul who'll hurt anybody.
हं.
ठरवून चिडला की खूप चिडतो, पण मग त्याला
तुम्ही कधी म्हणता, "असा कसा काय तू? मी कसा आहे आणि तू कसा?"
नाही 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 नाही. तसं तो इमोशनल आहे. म्हणजे ते मी कधीच त्याला म्हणजे यू आर, तू आहेस तसा म- मला आवडतोस तू, म्हणजे जसं आहेस तसा तो तसंच राहा तू पुढे.
हं, हं. आणि कधी एखादा त्याच्या मुलाच्या ह्याच्यात हे आला, अ, डाउन पॅच आला, तर तुम्ही त्याला वडील म्हणून कसे समजावता?
नाही वर्ड नाही नाही मी नाही नाही आमचं कम्युनिकेशन खूप मस्त आहे.
तुमच्यातलं कम्युनिकेशन कसं असतं ते?
आम्ही मी मित्रासारखाच आहे. म्हणजे मी अं, त्यावर बसून I can convince him. त्याला ॲक्टिंग करायची, पण मी त्याला म्हटलं नको. म- म्हणजे मला वाटलं असेल तर हा जबरदस्त ॲक्टर आहे. मी त्याला कन्व्हिन्स केलं की नाही, तुला ह्या फील्डमध्ये काही बघू पुढे काय त्याला करायचं. पण मी म्हट त्याला कन्व्हिन्स केलं की तू आत्ता सध्या बिझनेस सांभाळ तू. अं, पण त्यांनी ऐकलं. पण I am there. म्हणजे तू रात्री अपरात्री कुठल्याही मुलांनी मला अगदी कधी हाक मारली तर I am there.
हं.
म्हणजे तो फोनला डबल पण नाही वाजणार बेल, ट्रकपर्यंत मी असेन लाईनवर. आणि जेवढा टाइम लागतो मला तिथून त्याच्यापर्यंत पोहोचायचा, त्याच्यापेक्षा हाफ टाईममध्ये मी जाईन, कारण मी गाडी फास्ट चालवतो. त्यामुळे ते त्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत मी खूपच पॉझिटिव्ह आणि सेंटिमेंटल आहे. आणि कधी कधी त्यांना कोण काही ट्रोल बिल करतो ना, माझी तार जाते. म्हणजे माझ्या काम केलेल्या पिक्चरबद्दल बोला, तुम्हाला नाही आवडत काही बोला, मला काही फरक पडत. पर्सनल झालं तर मी शोधेन,
बरं. तुम्ही म्हणाल तसं.
जगाच्या दुसऱ्या टोकापर्यंत शोधेन. माझ्या मुलांना काही बोलायचं नाही, कारण ते त्यांचं काही घेणं देणं नाही ना.
बरोबर.
तुम्ही का त्यांना ट्रोल करताय?
मला एक विचारायचंय, म्हणजे तुम्ही आता एवढे सिनेमे केल्यानंतर आज आपण पाहतो की महाराष्ट्रात मुंबई आहे, मुंबईमध्ये मायानगरी आहे, पण तरीही इथे उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात इथून येतं टॅलेंट आणि मग ते स्टार होतात. आज बरेचसे आपण बॉलिवूडमध्ये पण पाहतो. पण आपल्या मराठीमध्ये इतकं छान टॅलेंट आहे, थिएटर आर्टिस्ट आहे, तरी पण त्यापैकी असं कोणी स्टार आज बॉलिवूडमध्ये काही मोजकी नावं, माधुरी दीक्षित वगैरे तर हे आपण ऑप्शन लागेल, पण तशी नावं पुढे का नाही आपल्याला दिसत? म्हणजे काय कुठे कमी पडतो, काय होतं नेमकं?
काय होतं की एकतर ना ही industry, the finance was not controlled by a Maharashtrian man. हा एक खूप मोठा त्यातला भाग होता.
हं.
मग ते ते नॉर्थची लॉबी होती ना, आणि साहजिकच त्यांना ती ती माणसं माहिती होती. म्हणजे मी हे म्हणत नाही की दे वर ग्रजिंग आणि त्यांना ते जबरदस्ती करत होते. जी आपल्याला लोक माहिती असतात तीच आपण घेतो ना.
हं.
पण आता थिंग्स will change. म्हणजे आता ही स्टार हे हे हळूहळू गायब होतील आणि ॲक्टर्सच रोल करतील. आणि आज ते मला दिसतंय की आज म्हणजे जेवढी मला ह्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते कृती सॅनॉन किंवा ह्या इम्पॉर्टंट वाटतात, तेवढीच मला छाया कदम इम्पॉर्टंट वाटते, तेवढीच मोठी स्टार आहे ती.
हं.
आवाज नाही करायचा कोणीच आता. त्यामुळे आता टाईम चांगले, आपले मराठी लोक येणार आणि येणार नाही अशी मुसंडी मारून येणार आहेत ना, बघतो. कारण खूप चांगले ॲक्टर, खूप चांगले डिरेक्टर्स आहेत आपल्याकडे आज. म्हणजे आपली मराठी पोरं दाखवत आहेत की आम्ही फिल्म मेकर्स पण किती चांगले होते. त्यामुळे आता म्हणजे ह्याच्यानंतर मराठीचा झेंडा राहीलच.
एक मला रीमा लागू आणि त्यांच्याविषयी बोला, कारण आता तुम्ही बऱ्याचदा रीमाताईंचं नाव घेतलं.
नाही, Reema was my best friend. म्हणजे कसं आहे, आता when we are growing up ना, म्हणजे थिएटर करतो, रीमा स्टार होती.
हं.
म्हणजे मला अजूनही आठवतं की एक ना कुठली तरी सिरियल होणार होती अशीच तेरा एपिसोडची, आणि आम्ही अफलातून करत होतो, काम नाही, टेलिव्हिजन तर नव्हतंच पण कुठेच नाही. आणि राजन ताम्हाणे एकदा माझ्याकडे आला, म्हणाला की तू आणि रीमा एक सिरियल डिरेक्ट करणार आहेत आणि तू भेटायला येशील का एका रोल, म्हणजे मेन रोलसाठीच.
हं.
मला आठवतं इथेच त्या तुलसीपाईप रोडलाच तिकडे राहायची रीमा. ते मी घरी गेलो तिच्या आणि रीमा येऊन बसली माझ्यावर, गप्पा गप्पा मारल्या. आणि माझी तर अशी जिभेला गाठ बसली, मी असा नुसता बसून ते असं पण बघत होतो. व्हेरी ब्युटिफुल she was. काय रीमा दिसायची त्या त्यावेळेला नाही, कायमच ती चांगली दिसली. आणि मी नुसतं, आणि शी वॉज सो नॉर्मल, म्हणजे काही स्टारी नाही, छान गप्पा मारल्या आणि मी फायनलाइज झालो त्या रोलसाठी. मला ते रोल मिळण्याच्या कौतुकापेक्षा मला रीमा बरोबर काम करायला मिळणार याचं, म्हणजे शी ॲज अ डिरेक्टर. पण ती काही कारणाने त्यांनी नाही केलं, मग कोणीतरी दुसऱ्याने डिरेक्ट केली आणि कोणाला दुसऱ्याच घेतलं, आम्ही बाहेर. पण ते रीमा बरोबर स्टेड. आणि मग ते एक नाटक मी करायचं ठरलं ब्याण्णव साली. त्यावेळेला त्याचं नाव होतं तिची गोष्टच वेगळी. मीच लिहिलेलं, चंद्रकांत कुलकर्णी डिरेक्टर, मी आणि रीमा. मग ते रीमाचं मग मैंने प्यार किया आलं आणि रीमा स्टारच झाली.
हं.
मग काय, ते राहिलं ते राहिलंच. बरं, मी पण मग चौऱ्याण्णव साली सिनेमात आलो. मग ते खूप वर्षांनी आत्ता मी फिल्टर कॉफी या नावाने केलं परत तेच नाटक परत काढल्यानंतर बघतो की काही म्हटलं ते अजूनही रेलेव्हंट आहे आणि केलं. कारण आजचं जे जग आहे ना, जग ॲम्बिशन ओव्हरराईड्स रिलेशनशिप, म्हणजे रिलेशनशिप सेकंडरी. आज मला माझं success is more important than any relationship आणि एनी इमोशन. तर ते इतकं करेक्ट होतं नाटक, ते आज मी केलं. पण रीमा वॉज ऑलवेज सट वास्तव म्हणा, निदान माझा पहिला पिक्चर त्याच्यात. बरं, आईमध्ये पण आधी रीमा होती.
हं. हो.
ऐकलंय ते.
पण ते काय झालं, तो प्रोड्युसर त्यावेळेला पळाला तो मग, आणि तोपर्यंत मग मी नाटकात स्थिरावलो आणि मग मी नाटक केलं, मग ध्यानीमनी केलं. मग मला ध्यानीमनी करताना मला डॉक्टर तुम्ही सुद्धा याला एक प्रॉब्लेम झाला तेव्हा री मला नीनाने खूप आउट ऑफ the way जाऊन हेल्प केलं. आणि तेव्हाच मी विचार केला की मी कधी पिक्चर बनवलं आई तर मी नीनाला घेईन.
नीनाला घे.
नथिंग, रीमाशी काही वाईट नाही, पण एक असतं ना आपल्याला की अरे नीनाने खूप आपल्याला सपोर्ट केला म्हणून दिलं.
हं, हं. हो.
पण त्याच्यानंतर सगळ्या पिक्चरमध्ये म्हणजे निदान, वास्तव, अरे हा जिस देश में गंगा रहता है, सगळ्या पिक्चरमध्ये रीमा होती. शिवाजीमध्ये पण काय नाही, मी शिवाजीराजे भोसलेमध्ये पण तिला घेतलं एक एका रोलसाठी. हत्यार एक सिरियल केली त्याच्यात. पण खरी खरंच ना कधी कधी ना एक दोन ॲक्टर्स आहेत ज्यांना मी कायम कायम मिस करतो. एक प्रशांत सुभेदार, ओ कायच्या काय ॲक्टर होता तो, आणि रीमा. अजूनही कधी कधी कास्टिंग करताना असं सबकॉन्शियसली वाटतं रे इथे रीमा, इथेच प्रशांत, ते येतच नाही कुठल्याही पिक्चरला ही दोन नावं येत नाही, डोक्यातच होत नाही, म्हणजे तसे रोल असले तर. त्यामुळे आणि आणि नाटक, नाटकावर प्रेम आहेच माझं, नाटक करत राहणार, माझी संस्था काही बंद केलीच नाही मी, तर ते आता काम करायचं नाटकात.